शहापूर तालुक्याच्या शिरगाव या गावातील कन्या कुमारी सुजाता रामचंद्र मडके हिची उंच भरारी. भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISRO बेंगळुरूमध्ये सायंटिफिक ऑफिसर SCSOC या पदावर झाले सिलेक्शन. कुमारी सुजाता मडके ही काही दिवसातच इस्रो या संस्थेमध्ये शास्त्रज्ञ म्हणून रुजू होणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत काम करताना तिच्या हातून आपल्या देशाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामध्ये मोलाचे कार्य करताना पाहायला मिळणार आहे. RTO म्हणून काम करत असतानाच तिने इस्रोची परीक्षा दिली व तिच्यात ती यशस्वीही झाली. शहापूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील शिरगाव या छोट्याशा गावात जन्मलेल्या या कन्येची उंच भरारी पाहून तालुक्यातील नागरिकांचा तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.